पुढचा टप्पा आपला यापुढे आपण जिल्हाधिकारी महोदयाच्या कार्यालयासमोर पंचवीस तारखेला सर्वजण पूर्ण जिल्हा एकत्र येऊ साठी महसूल, पोलीस आणि परिवहन विभाग या तिघांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि तिन्ही विभागाची जबाबदारी असताना आपण फील्डवर काम करतो, तर या बदल्याच्या विरोधात हे आंदोलन आपलं आहे आणि या जिल्हा प्रशासनानं आपल्या बदल्या प्रस्तावित केलेल्या आहे, तर तो प्रस्ताव तातडीने मागे तर याप्रमाणे आंदोलन सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आठवड्याचा पोहोचलेलो आहोत. या दुसऱ्या टप्प्यामध्ये या संपूर्ण बुलढाणा विदर्भ पटवारी संघाचा, विदर्भ मंडळ अधिकारी संघाचा, हम सब हमारी मांगे हमारी मांगे संघटनेचा, विदर्भ पटवारी संघ.
असलेला आहे. विदर्भ पटवारी संघटने सामान्य सभासदांवर जो अन्याय झालेला आहे त्याची दाद माग आम्ही मागितलेली आहे, परंतु विद्यमान जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला कोणताही प्रतिसाद न दिला, आमच्यावर अन्याय केला, त्यामुळं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. महसूल मंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की बाबा जे रेती धोरण आहे, जे गौण खनिज धोरण आहे ते अयशस्वी झालेलं आहे. इतकं असतानाही यामध्ये परिवहन विभाग, महसूल विभाग आणि पोलीस विभाग तिन्ही विभाग याच्यामध्ये जबाबदारी निश्चित केलेली आहे. आणि आम्ही जे आदेश कलेक्टर साहेब, एस डी ओ साहेबांना देतात, तहसीलदार आम्हाला देतं, त्याचं पालन आम्ही करतो. आम्ही इमाना इतबारे तिथे पालन केलेलं आहे, परंतु आमच्यावरच आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि जे खरे गुंड आहेत, जे चोरी करतात ते मोकळे फिरत आहेत. त्याच्याबद्दलही आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आमच्यावर जे रेतीचे गुन्हे दाखल करून आम्हाला ज्या बदल्यामध्ये जे शासनाच्या नियमानुसार ज्या बदल्या व्हायला पाहिजे, समुपदेशाने जो दोन हजार पाचचा कायदा आहे त्या कायद्यानुसार आमच्या बदल्या व्हायला पाहिजे, त्या कायद्यानुसार आमच्या बदल्या करायच्या तर सोडून दिल्या, परंतु बदल्याच्या धोरणामागे आमचा बदला घेण्यास सुरू आहे. तर सदर बाब ही अन्यायकारक आहे, तरी त्यांनी आम्हाला बोलून आमच्यावरील अन्याय दूर करावा आणि जी जिल्हा स्तरावर आमची जी आस्थापना गेलेली आहे तिथे काही स्टाफ नाही आहे, काही नाही आहे, अजून काही नियोजन झालेलं नाही आहे. तर जी पहिले उपविभागावर होती तिथे सर्व स्टाफ आहे, तर ती पूर्ववत ठेवण्यात यावी. कारण जे आता आमच्या सर्व्हिस बुक आहे, जर ते अपडेट करायचे आहेत, आम्हाला जे लाभ राहतात, आर्थिक सेवाविषयक राहतात, ते आम्ही इथं येऊन साहेबांना भेटून काम करू शकतो. आता इथून तिथं स्टाफ नसताना इतक्या जणांचं सह म्हणजे शक्यच नाही आहे. यांनी आस्थापना जिल्ह्यावर केली पण कर्मचारी नियुक्त केलेले नाही. तर तगुलिक धोरण जे हे जे झालेलं आहे शासनाचं, तर याच्यामध्ये कुठंतरी त्यांनी कुठंतरी आम्हाला बोलवावा आणि आमच्याला आमच्यावरील अन्याय दूर करावा एवढी आमची विनंती आहे.
विदर्भ पटवारी संघटना नागपूर दोन यांच्या वतीनं आज संपूर्ण बुलढाणा जिल्हाभरात आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनाची आमची जी मुख्य मागणी आहे ती अशी आहे की जिल्हा प्रशासनानं ज्या आमच्या बदल्या प्रस्तावित केलेल्या आहे आयुक्त अमरावती यांच्याकडे, त्या सर्व बदल्या अन्यायकारक झालेल्या आहे. गौण खनिजाचा ठपका ठेवून आमच्या संवर्गावर विनाकारण ह्या बदल्या आमच्यावर लादलेल्या आहे आणि आयुक्त महोदयाकडे असा प्रस्ताव या ठिकाणी आमचा पाठवलेला आहे. तर त्या अन्यायकारक प्रस्तावाच्या विरुद्ध आमचं हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण जिल्हाभर आज संपूर्ण जिल्ह्यातील तलाठी हे त्या त्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. यामध्ये हे सर्व आंदोलन पाच टप्प्यामध्ये आहे. यामध्ये विदर्भ पटवारी संघटना, त्याचप्रमाणे विदर्भ मंडळ अधिकारी संघटना सर्व शक्तीनिशी हे आंदोलन करत आहे. यामध्ये पहिला टप्पा जो होता तो अठरा सात चोवीसला सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी काळ्या फिरती लावून या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. त्यानंतर आज दुसऱ्या टप्प्यामध्ये तेवीस सातला प्रत्येक तहसील कार्यालयाच्या समोर बुलढाणा जिल्ह्याच्या जेवढ्या तहसील कार्यालय आहे त्यामध्ये सर्व जिल्ह्यातील सर्व तलाठी बांधव, मंडळ अधिकारी बांधव हे जिल्हा आपल्या उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर, तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन दे धरून या ठिकाणी धरणे देऊन बसलेले आहे. मुख्य मागणी आमची हीच आहे की आमच्यावर जो बदल्यांच्या संदर्भात अन्याय झालेला आहे, आमच्या बदल्या प्रस्तावित केलेल्या आहे पूर्ण जिल्हाभर, त्या रद्द करून तो प्रस्ताव मागे घेऊन आमच्या जिल्ह्या जिल्ह्यात ज्या बदल्या होतात त्या रद्द करून उपविभाग स्तरावर आमच्या बदल्या करण्यात याव्या आणि जो शासनानं आता निर्णय घेतला तलाठी संवर्गाच्या बदलीच्या संदर्भात जिल्हास्तराचा, तो रद्द करून उपविभाग स्तरावरच आमची बदली आस्थापना ठेवून आमच्या अन्यायकारक बदल्या रद्द कराव्या, हा ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचप्रमाणे ज्या गौण खनिजाचं कारण देऊन आम्हाला या बदलीच्या प्रस्तावाला सामोरं जात आहे, तर त्यामध्ये नुकतंच शासनाने तीन विभागाला यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे. महसूल विभाग, पोलीस विभाग आणि परिवहन परिवहन विभाग हे तीनही विभाग या अवैध गौण खनिजासाठी जबाबदार धरलेले आहे. असं असताना केवळ आणि केवळ तलाठी यांनाच जबाबदार धरून या अन्यायकारक बदल्या आमच्या प्रस्तावित केलेल्या आहे, ह्या तातडीनं मागे घ्याव्या अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. तरी जर प्रशासनाने आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा आमच्या मागण्याबाबत विचार केला नाही तर सव्वीस सातला सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी आमची जी डी एस सी असते कामकाजाची ती तहसील कार्यालयात आम आम्ही जमा करणार आहोत. त्यानंतर आम्हाला प्रशासनानं जर यापूर्वी प्रस्ताव आम्हाला प्रतिसाद दिला नाही तर एकोणतीस सातपासून सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी हे सामूहिक रजा आंदोलन करतील.